प्राध्यापक मनोहरजी धोंडे सर यांचा पुढाकार, नंदिकेश्वर मंदिर आणि अनुभव मंडपासाठी पन्नास लाखाचा निधी होणार लवकरच मंजूर. सेवा जनशक्ती पार्टीचे पक्षप्रमुख आणि शिवा संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय प्राध्यापक मनोहरजी धोंडे सर यांनी मौजे फुरसुंगी, तालुका हवेली, जिल्हा पुणे येथील श्री स्वयंभू नंदिकेश्वर मंदिर आणि अनुभव मंडप परिसराच्या विकासासाठी पन्नास लाख रु- निधी मंजूर करण्याची मागणी केली आहे. यासाठी प्राध्यापक मनोहरजी धोंडे सर यांनी माजी मंत्री व आमदार विजयबापू शिवतारे यांना अधिकृत निवेदन सादर केले. या प्रस्तावात भव्य सभागृह उभारणी, प्रवेशद्वार बांधकाम आणि संपूर्ण परिसराचे सुशोभीकरण समाविष्ट आहे.
पाठपुरावा करतात. त्यांच्या बुद्धी कौशल्याने माननीय प्राध्यापक मनोज यात शंका नाही.
हा निधी शंभर टक्के मंजूर होईल. धोंडे सर ज्या कार्याचा प्राध्यापक मनोहरजी धोंडे सर ठाम, मी घेतलेले काम पूर्ण केल्याशिवाय थांबत नाही.
प्रयत्न करतात ते यशस्वी होईपर्यंत सातत्याने.
नंदिकेश्वर मंदिर आणि अनुभव मंडपासाठी हा निधी मिळवून देईल. भाविकांसाठी ऐतिहासिक सुविधा, भव्य सभागृह उभारणी, प्रवेशद्वार बांधकाम, परिसराचे सुशोभीकरण, भाविक आणि कार्यकर्त्यांमध्ये जल्लोष. लवकरच हा निधी मंजूर होईल आणि नंदिकेश्वर मंदिर परिसराचा ऐतिहासिक विकास घडून येईल..